तारीख असते तेवीस जुलै दोन हजार चोवीस. कृतिका सकाळी सकाळी तिच्या कामाची आवराआवर करत होती, तेव्हा अचानक तिच्या दाराची बेल वाजते. कोण आले आहे हे चेक करण्यासाठी कृतिका दरवाजाजवळ जाते. ती दरवाजा उघडते तेव्हा तिच्या समोर उभा असतो तो अभिषेक घोशी. त्याच्या एका हातामध्ये चाकू असतो तर दुसऱ्या हातामध्ये प्लॅस्टिकची पिशवी असते. दरवाजा उघडल्या उघडल्या तो तिला दरवाजातून बाहेर ओढतो व चाकूने तिच्या गळ्यावर व पोटावर वार करतो. कृतिका मदतीसाठी मोठ्याने ओरडत असते. त्या आवाजाने हॉस्टेलच्या मुली जमा होतात, पण एक पण मुलगी कृतिकाची मदत करत नाही. त्याला कारण होते जमिनीवर पडलेले रक्त व राक्षसासारखा तिच्यावर हल्ला करणारा अभिषेक. गळ्यावर व पोटात वार झाल्यामुळे कृतिका आता बेशुद्ध पडली होती, पण तिचा श्वास चालू होता. त्यामुळे अभिषेकने तिच्यावर पुन्हा चाकूने वार केले. फक्त दहा मिनिटांमध्ये त्याने कृतिकाचा गेम केला होता. त्याने केलेला हा murder C C T V कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाला होता. ती मेल्याची खात्री झाल्यावर अभिषेक हा भोपाळ येथे पळून गेला. कुणीतरी या घटनेची माहिती पोलीस स्टेशनला दिली. घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. समोरचे दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवून दिला. पोलिसांनी C C T V footage check केले आणि अभिषेकचा मोबाईल ट्रॅक करण्यासाठी टाकला. तेव्हा त्याचे लोकेशन भोपाळ येथे असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी लगेच त्याला पकडण्यासाठी भोपाळ येथे एक पोलीस पथक पाठवून देण्यात आले. त्या पथकाला अभिषेकला पकडण्यात यश आले होते. ते अभिषेकला घेऊन पोलीस स्टेशनला आले. अभिषेकने पोलिसांना जी माहिती सांगितली ती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. कारण एवढ्या क्षुल्लक गोष्टीवरून कोण असा निर्घृण खून करेल का, ह्या गोष्टीवर त्यांचा विश्वास बसत नव्हता. अभिषेक कोण होता, त्याने कृतिकाला का मारले याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. प्रॉपर बिहारची, पण सध्या जॉबसाठी कृतिका ही बँगलोर या ठिकाणी आली होती. कृतिकाचे वय चोवीस वर्षे होते. कृतिका ही शांत आणि संस्कारी मुलगी होती. आपले काम बरे आणि आपण भले असा तिचा नित्यक्रम होता. ती बँगलोरमध्ये एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होती. कंपनीमध्ये ती सेल्स आणि मार्केटिंगचे काम करायची. हॉस्टेलमध्ये तिची मैत्रीण मनीषाबरोबर ती राहत होती. मनीषाची ओळख अभिषेक सोबत झाली होती. ते आता चांगले मित्र झाले होते. त्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात व्हायला वेळ लागला नाही. मनीषा व अभिषेक आता गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड झाले होते.
पण हल्ली त्यांच्यामध्ये दररोज भांडणे होऊ लागली होती. त्याला कारण होते ते म्हणजे अभिषेक हा बेरोजगार होता, तर त्याला दारू पिण्याचे व्यसन देखील होते. या कारणामुळे मनीषा आणि अभिषेक यांच्यात नेहमी भांडणे होऊ लागले होते. मनीषा आणि अभिषेक यांचे भांडण सोडवण्याचा प्रयत्न कृतिकाही करायची. अनेकदा तिने त्यांचे भांडण सोडवले होते, पण ही भांडणे आता दररोज होऊ लागली होती. त्यामुळे कृतिकाने मनीषाला सल्ला दिला होता की तू आता त्याच्यासोबत राहू नको. आता मनीषाने अभिषेकचा मोबाईल ब्लॉक केला होता, तर त्याचा फोन पण ती उचलत नव्हती. त्यामुळे अभिषेकने एकदा त्यांच्या हॉस्टेलवर येऊन खूप राडा घातला होता. त्यामुळे कृतिका आणि मनीषा दुसऱ्या हॉस्टेलमध्ये राहायला गेले होते. अभिषेकला वाटले की कृतिकामुळे मनीषा त्याला सोडून गेले आहे व त्याचा फोन पण उचलत नाही. त्यामुळे तो कृतिकाचा गेम करण्यासाठी प्लॅन करू लागला. त्याने दुकानात जाऊन एक चाकू खरेदी केला व तो चाकू घेऊन तो सरळ मनीषा व कृतिका राहते त्या हॉस्टेलवर गेला. त्या दिवशी मनीषा कॉलेजवर गेली होती. कृतिका एकटीच घरी होती. त्याने दरवाजा वाजवला आणि कृतिकाने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्या उघडल्या त्याने तिला बाहेर ओढले व तिला चाकूने ठार केले. हे सगळे चित्रीकरण सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.